डान्स वगैरे घेणार होतो, तर वेळ गेलाय. चला.
पाच दहा मिनिटं एकदा एकदा सुरूच करायचं. काय म्हणते, मी सातला त्या अशा लोकांना लागतं ना. आता त्या कालच्या नाही का ॲड केलं त्या मॅडम, जावंच लागतं म्हणले. आणि मी खाली बसलो होतो, म्हणलं काय निघाला, म्हटलं आहे का नाव असं तसं. मग तेव्हा ते नंबर म्हणजे मला ॲड नाही केलं अजून.
नाही येणार नसते तर ह्यांनी विचारलं म्हणून, नाही तर मग सुट्टी ही केली असती ना.
हम्म.
एवढंच दुसरं काय.
मग गेलो असतो, गेलो असतो मग.
तळजाई जाऊन हा तळजाईला गेलो असतो. स्टॉप. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स. सात सूर्यनमस्कार घेऊ, म्हणजे परत फ्रेश निरीत आपल्याला वेळ पंचेचाळीस मिनिट मिळाला पाहिजे. चला, दोरीवरच्या उड्या स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जागेवर पळायचं. चेंज. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Change. Jump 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 jump. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विश्राम. तोंड बंद, हात गुडघ्यावर. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. श्वास येतो कसा, श्वास जातो कसा जाणवतोय तो आपल्याला, त्याकडे लक्ष द्यायचं. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. गुडघ्यावर हात ठेवायचे, गुडघे डावीकडून गोल फिरवायचे. चला, भरा श्वास. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश गुडघेतून पाय सरळ खाली स्टिचिंग करा. जाऊ दे हात खाली. सावकाश वर यायचं. या, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड दो. कमरेवर हात, पाय खांद्याच्या रेषेमध्ये, मान सरळ, श्वासाबरोबर कंबर गोल फिरवायचे. भरा श्वास डावीकडून. एक, दोन, तीन, चार, पाच. मान जागेवर ठेवायची आणि कंबर फिरवायची. कमरेसोबत मान नाही फिरवायची. चला भरा श्वास. एक, दोन, तीन, चार. श्वास पण घ्यायचा आहे. पाच. दोन्ही हात खांद्यावर, दोन्ही खांदे गोल फिरवायचे. चला पुढून पाठीमागे भरा श्वास. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच. Up down. एक, दोन, तीन, चार, पाच. समोर. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश हात खाली. फक्त उजवा हात पुढून पाठीमागे गोल फिरवायचा जागेवर श्वासाबरोबर. चला भरा श्वास. एक हात सरळ. दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने. एक हात सरळ. दोन, तीन, चार, पाच. डावा हात. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच. दोन्ही हात, उजवा हात जाऊ दे सरळवर, डाव्या हाताने मनगट पकडा, बरोबर डोक्याच्या पाठीमागे पकडायचा आहे. श्वास भरायचा आणि जास्तीत जास्त उजवा हात डावीकडे ओढायचा आहे. चला भरा श्वास, ओढा डावीकडे जास्तीत जास्त, थांबा तिथंच, श्वास रोखून ठेवू नका, नॉर्मल श्वासोश्वास. एक, दोन, ताण पडला पाहिजे उजवीकडे. तीन, चार, पाच. सावकाश दोन्ही हात सरळ वर, उजव्या हाताने डाव्या हाताचं मनगट पकडा, डावा हात जाऊ द्या पाठीमागे. चला ओढा उजवीकडे. चला भरा श्वास, ओढा जास्तीत जास्त ताण द्या, थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश हात वर, सावकाश हात खाली, एकदम रिलॅक्स. कमरेवर हात ठेवायचा आहे, मानेचे व्यायाम व्यवस्थित. चला श्वासाबरोबर डावीकडून भरा श्वास. एक, चांगली पाठीमागे गेल्यावर मान रगडायची. दोन, तीन, चार, श्वासाबरोबर पाच. आता उजवीकडून भरा श्वास. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश मानवर, एकदम रिलॅक्स. डावीकडे उजवीकडे. एक, दोन, तीन, चार, पाच. वर खाली. एक, दोन, तीन, चार, पाच. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. दोन्ही हात कमरेवर ठेवायचे, पण अंगठे मात्र पाठीच्या मणक्यावर ठेवायचे. श्वास भरायचा आणि जास्तीत जास्त पाठीमागे जायचंय आणि तिथंच थांबायचंय. सत्तावीस अंक घेणार आहे, तिथंच जाऊन थांबायचंय. थोडा ताण बसेल, सहन करायचा आहे. परत समोर आपण खाली पण जाणार आहोत. चला भरा श्वास, जाऊ द्या पाठीमागे, जाऊ द्या पाठीमागे, तोंड बंद, नॉर्मल श्वासोश्वास. थांबा तिथंच, थांबा तिथंच. एक गहरा श्वास, छोड दो, तोंड बंद. एक, दोन, जाऊ द्या पाठीमागे, तीन, शक्य आहे तेवढं जाऊन थांबायचंय. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, तोंड बंद, सोळा, नॉर्मल श्वासोश्वास, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. सावकाश यावर, या सरळवर, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक लंबा गहरा श्वास, छोड़ दो. दोन्ही हात सरळ जाऊ द्या वर. आता दोन्ही हात पायाच्या पंजाच्या तिथं खाली घेऊन जायचे आणि तिथंच थांबायचं. जसं पाठीवर ताण दिलं तसं खाली जायचंय, पोटावर पण ताण द्यायचंय, परत पाठीवर थोडा ताण पडेल. चला भरा श्वास, जाऊ द्या गुडघ्यातून पाय सरळ, हात जाऊ द्या जमिनीकडे, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, गुडघ्यातून पाय सरळ, जमिनीला टच करायचंय, करा जमिनीला टच, थांबा तिथंच. इथं सत्तावीस अंक घ्यायचे आपल्याला. हा फॅन बंद करा मागचे, थांबा तिथंच, थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, गुडघ्यातून पाय सरळ, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. सावकाश दोन्ही हात सरळ वर, यावर, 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 दोन्ही हात तळवे विरुद्ध दिशेला, सावकाश हात खाली, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. स्ट्रेचिंग चांगलं झालेलं आहे. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स. पंधरा टाळ्या आणि सातच सूर्यनमस्कार घ्यायचे. नंतर आपण थ्री स्टेज प्राणायाम घेऊया व्यवस्थित पंचेचाळीस मिनिट, त्याच्यामुळे सूर्यनमस्कार सातच. चला जोरदार टाळ्या वाजवाय वाजवायच्यात एक साथ. चला स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. मॅटच्या पुढे या, या मॅटच्या पुढे. एक फूट सोडा अंतर, थांबा तिथंच, एकदम रिलॅक्स. हात हृदयाजवळ जोडायचे, श्वासाच्या गतीकडे लक्ष द्यायचंय, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो.
योगेन चित्तस्य पदेन वाचा
योगेन चित्तस्य पदेन वाचा
मलं शरीरस्य चैवद्यकेनं
मलं शरीरस्य चैवद्यकेन
योपाकरोत्तं प्रवरं मुनीना
योपाकरोतं प्रवरं मुनीना
पतंजलि प्रांजलिलानतोष्मि.
पतंजलि प्राणलीलानतोऽस्मि.
हरि ओम.
हरि
छान. सूर्यनमस्कार सात करूया. ओम मित्राय नमः.
ओम मित्राय नमः.
दोन, जाऊ द्या पाठीमागे, सावकाश खाली यायचंय. तीन, जाऊ द्या गुडघ्यातून पाय खाली जमिनीला. चार, डावा पाय पाठीमागे, पूर्ण लक्ष वर आकाशाकडे, तोंड बंद. पाच, टाचा दोन्ही जमिनीला चिटकून लगेच खाली यायचंय. चतुरंग दंडासन, लक्ष समोर, कंबर खाली. सहा, गुडघे छाती कपाळ जमिनीला, अष्टांगासन. सात, यावर पाय जुळवा पाठीमागे, लक्ष वर, तोंड बंद, कमरेपर्यंत शरीर जमिनीवर. आठ, अंगठ्यावर उचला कंबरवर, गुडघे न टेकवता, जाऊ द्या टाचा जमिनीकडे, डावा पाय पुढे. नऊ, लक्ष वर, तोंड बंद. दहा, उजवा पाय पुढे. अकरा, यावर यावर. बारा, समोर नमस्कार. गती वाढवूया, सात स्पीड मध्ये करूया. ओम रवये नमः.
ओम रवये नमः.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम सूर्याय नमः.
ओम सूर्याय नमः.
दोन, तीन, डावा. चार, पाच, सहा, सात, आठ, डावा. नऊ, दहा, अकरा, बारा. ओम भानवे नमः.
ओम भानवे नमः.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम खगाय नमः.
ओम खगाय नमः.
दोन, तीन, डावा, चार, पाच, सहा, सात, आठ, डावा, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम पूष्णे नमः.
ओम पुष्णे नमः.
दोन, तीन, उजवा, चार, पाच, सहा, सात, आठ, उजवा, नऊ, दहा, अकरा, बारा. लास्ट. ओम श्री सवित्र सूर्य नारायणाय नमो नमः.
ओम श्री सवित्र सूर्य नारायणाय नमो नमः.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. छान. दोन तीस सेकंद विश्रांती, तोंड बंद, डोळे बंद आणि मग पंचेचाळीस मिनिटाचे आपण थ्री स्टेज प्राणायाम घेऊ, त्याच्यामध्ये संपूर्ण येऊन जातो. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. श्वास येतो कसा, श्वास जातो कसा, याकडे लक्ष द्यायचं आहे. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स.